नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. बघा, ज्या पद्धतीने आपण सांगतोय एकवीस तारखेपासून पाऊस सुरू झाला, तर आज देखील महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये पाऊस त्या ठिकाणी झाला. तर कोकण किनारपट्टी भागात जोरदार पाऊस त्या ठिकाणी झाला. विदर्भाच्या भागात देखील आज चांगला पाऊस त्या ठिकाणी झाला. मराठवाड्याच्या संपूर्ण मराठवाड्यामध्ये आज बऱ्याच भागात त्या ठिकाणी झड स्वरूपात काही ठिकाणी जोरदार पाऊस त्या ठिकाणी झाला. जिथे ग्रीन जे बेल्ट दिसतो त्या ठिकाणी झड स्वरूपात आणि काही ठिकाणी जोरदार पाऊस त्या ठिकाणी झाला. फक्त सोलापूरच्या भागात पाऊस कमी झाला. नंदुरबार आणि धुळे आणि जळगावच्या परिसरात पाऊस थोडा कमी झाला. नाशिक देखील आज मालेगाव साईडला जोरदार पाऊस त्या ठिकाणी झाला. जे महिन्यापासून दीड महिन्यापासून जवळपास त्या शेतकऱ्यांना अगदी पावसाची चिंता होती, अतिशय चांगला पाऊस, शेतीला उपयुक्त पाऊस हा मालेगाव नांदगावकडे झाला. त्यानंतर नाशिकच्या मालेगाव येवल्याकडे देखील चांगला त्या ठिकाणी पाऊस झाला. बऱ्याच भागात पाऊस झाला. तर पुण्याच्या पूर्व भागात पाऊस कमी होता, सोलापूरकडे कमी होता. टायफून श्रेणीतील जे चक्रीवादळ होतं दक्षिण चायना समंदर सी मध्ये, तर त्याचे रेमिनंट हे अंश बंगालच्या उपसागरात येऊन त्याचं लो प्रेशर मध्ये फॉर्म झालं. तर इथे या ठिकाणी सध्या जे लो प्रेशर एरिया या ठिकाणी होता त्याचं वेलमार्क लाईन बनली एक. ती वेलमार्क लाईन ही महाराष्ट्रावरती जरी नसली परंतु गोलाकार फिरणारे जे काही चक्र आहे जवळपास तसं जर बघितलं, बघा मित्रांनो, तीन एप्रिलला तीन एप्रिलला ह्या ठिकाणी एक लो प्रेशर तयार झालं आणि ह्या ठिकाणी एक लो प्रेशर तयार झालं बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये. हे दोन लो प्रेशर जवळपास एकवीस दिवस भारताच्या दोन्ही बाजूला रेंगाळत असले ते एकवीस दिवस तीन एप्रिल तीन मे तीन मेच्या आसपास हे लो प्रेशर तयार झाले होते. त्यानंतर यांचा जो शिरा अशा पद्धतीने वर्किंग केलं त्यानं, तर हे जे आहे तीन ते तीन मे ते एकतीस मेच्या दरम्यान हे लो प्रेशर सतत भारताच्या भागाला ते आपल्याकडे जोरदार पाऊस त्या ठिकाणी सतरा पाऊस त्या ठिकाणी आपल्याकडे सतरा दिवस पाऊस झाला आणि त्याच्यामुळे अं, संपूर्ण राज्यामध्येच मे महिन्यामध्ये चांगला पाऊस झाला. आता बघा मित्रांनो की जे सध्या जी काही सिस्टम बनली आहे, समुद्राचे दाब जर बघितले तर एक हजार चार हेक्टापास्कल हवेचा दाब हा अरबी समुद्रात आहे आणि बंगालच्या खाडीमध्ये एक हजार दोन हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. तर ह्या ठिकाणी बंगालच्या खाडीमध्ये सतत त्या ठिकाणी लो प्रेशर बनत आहे. जवळपास जे तीन तारखेला पहिलं जे काही इथं सिस्टम बनली होती डिप्रेशन, तीन एप्रिल पासून ते आतापर्यंत सतरा लो प्रेशर एरिया म्हणजे सतरा लो प्रेशर त्या ठिकाणी बंगालच्या उपसागरामध्ये बनले आणि त्यानंतर त्यांनी जोरदार पाऊस आपल्याकडे दिला. नाहीतर मान्सून वीक होता, फक्त मुंबईच्याच भागात पाऊस पडला असता, परंतु संपूर्ण राज्यामध्ये जो काही पाऊस चालू आहे सतरा लो प्रेशर आतापर्यंत बंगालच्या खाडीमधून मध्य भारतातून आले, त्यात सहा लो प्रेशर हे महाराष्ट्रावर गेले. त्यानंतर सतत जी शृंखला बनते ती सतत अशाच पद्धतीने त्याचा ट्रॅक बनतोय. का ह्या राजस्थानपर्यंत आल्यानंतर चेंज होतात आणि हिमालयाकडे वळतात, कारण थर डिझर्ट म्हणजे थरच्या वाळवंट ह्या बाजूकडून येणारे जे काही प्रेशर आहे हवेचा तो ह्या बाष्पाला या ठिकाणी थांबतो आणि सिस्टम ह्या रिकव्हर करतात. त्याच्यामुळे आज जर पंचवीस ला बघितलं तर लो प्रेशर एरिया ह्या ठिकाणी दिसतो. सव्वीस तारखेला नागपूरच्या वरती या ठिकाणी दिसतो. त्या सव्वीस तारखेला जेव्हा लो प्रेशर एरिया मध्य प्रदेशवरती येईल महाराष्ट्राच्या नागपूरच्या समांतर, वाशिमच्या समांतर, त्यावेळेस मात्र या ठिकाणी जोरदार पाऊस हा पुन्हा एकदा उद्या मराठवाड्या सव्वीस तारखेला मराठवाडा आणि विदर्भावर जोरदार पाऊस त्या ठिकाणी वाढणार. नाशिककडे देखील पावसाची ऍक्टिव्हिटी वाढणार. त्यावेळेस जळगाव, धुळे आणि नंदुरबार त्यावेळेस उद्या देखील पाऊस वाढणार. सत्तावीस तारखेला लो प्रेशर एरिया गुजरात आणि राजस्थानच्या वरती जातो. बघा सत्तावीस तारखेला हे ह्या ठिकाणी येतो. त्यावेळेस मात्र नंदुरबार, धुळे आणि जळगाव या ठिकाणी पावसाची ऍक्टिव्हिटीज या वाढणार. उत्तर महाराष्ट्रावरती पावसाची ऍक्टिव्हिटीज या सव्वीस सत्तावीस ला वाढणार. त्यावेळेस मात्र नागपूरच्या भागात थोडंसं जे काही पावसाच्या ऍक्टिव्हिटीज ह्या कमी होतात आणि ह्या वाढतात. आणि त्यानंतर मात्र असं दिसतं मॉडेल फॉरकास्टिंग की दिल्लीकडे, प्रयागराज, उत्तर प्रदेशकडे रिकर्व करतो आणि अठ्ठावीस तारखेला ह्या बाजूला जाऊन त्यानंतर मात्र अठ्ठावीस ते पाच ऑक्टोबर दरम्यान मान्सूनची जी काही ट्रप लाईन आहे ती ह्याच दिशे ह्याच इथे एक लाईन त्या ठिकाणी बनते आणि तो जोरदार पाऊस त्यानंतर तो त्या भागात होणार. आपल्याकडे तो पाऊस त्यानंतर तो कमी होताना त्या ठिकाणी दिसतो. परंतु मित्रांनो बघा आता ह्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहे आता काय होईल की एकोणतीस तीस तारखेपर्यंत जेमतेम महाराष्ट्रामध्ये पाऊस असेल. त्यानंतर पाऊस हा जवळपास कमी होईल, खूपच कमी होईल. पश्चिम घाटावर मात्र पाऊस असेल, मात्र अंदरुनी जो मराठवाडा विदर्भ आहे तिकडे पाऊस हा बराचसा कमी होऊन जाईल. मात्र तो आठ ऑगस्ट आठ ऑगस्टला ह्या ठिकाणी एक लो प्रेशर एरिया तयार होतोय. लक्षात घ्या, सर्वात आधी दिलेला अंदाज लो प्रेशर एरिया ह्या ठिकाणी बनतोय आणि त्याचा शिरा हा पाऊस जोरदार पाऊस होत असतो. लक्षात घ्या, हा लो प्रेशर एरिया आठ तारखेला तयार होऊन तो मात्र महाराष्ट्राकडे गुजरातकडे सरकतो. त्याचं फॉरकास्टिंग मॉडेल देत आहे बीओएमच्या जे काही ऍडव्हान्स एक्सटेंड फॉरकास्टिंग आहे त्यानुसार मी सांगतो की हा लो प्रेशर एरिया वरच्या बाजूला सरकताना या ठिकाणी दिसतो. तो आठ नऊ दहाच्या आसपास आपल्याकडे पाऊस त्या ठिकाणी देण्याची शक्यता आहे. अन्यथा लक्षात घ्या, वेलमार्क लाईन बनलेली आहे आणि याचा मी हा जो ड्रॉइंग मॅप बनवलाय हा त्यानुसारच आहे की युजली काय होतं की ह्या दिवसात जे काही बनतात लो प्रेशर एरिया ते ह्या भागात बनतात, म्हणजे अगदी उत्तर अंदा उत्तर बंगालच्या खाडीमध्ये. त्यानंतर जे काही पुढच्या महिन्यापासून जे बनणार ते थोडासा शिरा खाली सरकतो. त्यानंतर तो हळूहळू एक एक महिना हळूहळू खाली सरकतो आणि डिसेंबर पर्यंत या भागात येऊन परत इक्वेटरच्या बाजूला त्याचं ट्रेड विंड त्या ठिकाणी वाहिली जाते. म्हणजे थोडक्यात इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोन ही ह्या भागातून सध्या आता हिमालयाकडे सरकली आहे. अशा अशा तो शिरा असा असतो. त्यामुळे युजली या दिवसामध्ये संपूर्ण राज्य भारतामध्ये त्या ठिकाणी मान्सून हा असतो.
इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या जी एफ एस मॉडेलचे जर तुम्ही जर मॅप बघितला, रेनफॉल आणि किती हेक्टापास्कल हवेचे दाब आणि हवेच्या दिशा डायरेक्शन जर बघितली तर आपण या ठिकाणी असं दिसतं की बघा गोल गोल हे जे सर्क्युलेशन दिसतं या ठिकाणी डिप्रेशन फिरतंय. मात्र जर तसा विचार केला तर कमीत कमी इथून ते ह्या भागापर्यंत इम्पॅक्ट करते बघा, म्हणजे जवळपास सातशे ते आठशे किलोमीटर अंतरावरती, जास्त सात हजार बाराशे किलोमीटर अंतरापर्यंत त्याचा इम्पॅक्ट दिसतोय. म्हणून काय होतं की लो प्रेशर एरिया या ठिकाणी फॉर्म झाल्यानंतर जरी ही उत्तर भारतातून जात असला तरी महाराष्ट्रावरती जो काही पाऊस सुरू आहे आज, होतं काय युजली असं होतं की ह्या ठिकाणी जेव्हा लो प्रेशर एरिया येतो मध्य प्रदेशवरती तेव्हा मात्र ह्या भागातून बाष्प, जोरदार बाष्प महाराष्ट्रावरती म्हणजे कोकण कोकण आणि पश्चिम घाटावरच्या जिल्ह्यामध्ये देखील पाऊस सुरू होतो. तसा विचार केला तर नाशिकला पाऊस सुरू व्हायचं काही कारण नव्हतं, परंतु लो प्रेशर एरिया इकडे असल्यामुळे या ठिकाणून जे काही बाष्पाचं कलेक्शन होतं ते जोरदार बाष्प जोर मारतं आणि पश्चिम बाजूने आपल्याकडे पाऊस सुरू होतो. आणि मराठवाड्यात तर पूर्व बाजूचा जो पॅटर्न आहे, हे जे चक्राकार स्थिती जी फिरताना आपल्याला दिसते, उद्या सव्वीस तारखेची इमेज आहे, त्या सव्वीस तारखेला मराठवाड्याच्या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. दुसरं एक असं की साधारणपणे ह्या ठिकाणी एक चक्राकार परिस्थिती बनते, तर ही सिस्टम दहा ते बारा दिवसांनी त्या ठिकाणी फॉर्म होणार असं दिसतंय. या ठिकाणी देखील चक्राकार प्रेशर त्या ठिकाणी आहेत.
उद्या देखील सव्वीस तारखेला बघा ह्या मॅपवरून आपण बघू शकतो की विदर्भ, नागपूर, नांदेड, संपूर्ण जवळपास विदर्भ आणि संपूर्ण त्या ठिकाणी मराठवाड्याचा भाग, जर सोलापूरचा भाग, सोलापूर आणि धाराशिव जर सोडलं त्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता उद्या आहे.
संपूर्ण
त्यानंतर हा जो मधला बेल्ट दिसतो या ठिकाणी देखील पावसाची शक्यता या
छत्रपती संभाजी ठिकाणी
जोरदार पावसाच्या शक्यता या आपल्याला दिसतात. उद्यापासून जो धुळे, नंदुरबार आणि जळगावचा जो बेल्ट होता त्या ठिकाणी देखील जळगावच्या परिसरात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. उद्या आणि परवा हा पा पावसाचा फ्लो हा नंदुरबार आणि धुळ्याकडे देखील वाढण्याची शक्यता आहे आणि कोकण किनारपट्टीकडे तर पाऊस हा सव्वीसला आहेच. तसं जर बघितलं तर बघा उद्या जो आहे नागपूर हा भाग आणि हा ह्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. धाराशिवपासून हा भाग या भाग इथेच फक्त थोडी कमी शक्यता दिसते. मात्र या भागामध्ये उद्या पावसाची शक्यता, ह्या जोरदार पाऊस मराठवाड्यात आणि विदर्भात त्या ठिकाणी होणार. छत्रपती संभाजीनगरकडे देखील पावसाची शक्यता ह्या बाजूला थोडासा कमी, बाकी ह्या बाजूला आहे. आणि जळगाव, धुळे आणि नंदुरबार ह्या ठिकाणी जो पाऊस कमी होता तो त्या ठिकाणी वाढण्याची शक्यता उद्याही आहे, उद्या आणि परवा. आता नाशिककडे ह्या ठिकाणी तर आहेच पाऊस, मात्र पुण्याकडे आणि साताऱ्याकडे ह्या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस. मात्र नाशिककडे देखील उद्या पावसाची शक्यता ही चांगली दिसते. पश्चिमकडून जोर दिसतो. आता मालेगाव जो भाग होता, नांदगाव मालेगाव या भागात देखील चांगल्या पा प्रकारे पावसाची शक्यता आहे. इकडे सिन्नरचा जो काही पूर्व भाग आहे या भागात पाऊस हा जो आहे बऱ्याच दिवसाचा कमी होता, मात्र त्या भागात देखील अगदी वावी पांगरी जो भाग आहे देवपूरचा भाग, त्या भागात देखील चांगल्या पावसाची शक्यता ह्या त्या ठिकाणी आहे. इकडे इगतपुरीकडे ते मात्र जोरदार पाऊस झाला आणि तो कोकण रिजनमध्येच मोडतो. अर्थात इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, घोटी, इगतपुरी पेठ, सुरगाणा, त्र्यंबकेश्वर ह्या भागात पाऊस हा बऱ्यापैकी होता. कळवण आणि सटाण्याकडे मात्र पाऊस कमीच होता, मात्र ह्या दोन दिवसात तो पाऊस आजही होता आणि पुढे देखील पाऊस हा दोन दिवस चांगला राहणार आहे त्या ठिकाणी. आज सर्वात महत्त्वाचं म्हणजे मालेगावकडे जो पाऊस झाला तो अतिशय उपयुक्त असा पाऊस झाला. पुढच्या देखील सिस्टम पूर्वेकडून असल्यामुळे मालेगावकडे पाऊस हा आता होणारच. इथून पुढे जे काही पाऊस होणार आहे, ज्या सिस्टम ज्या आहे त्या पूर्व भागातच जोरदार पाऊस त्या ठिकाणी देतील. त्यामुळे मालेगावकर, नांदगावकर या लोकांनी चिंता करण्याची गरज नाही, कारण चांगला पाऊस इथून पुढे त्यांना देखील होणार आहे. दुसरं असं नाशिक जिल्ह्याचं काही मध्यभाग थोडासा पाऊस त्या ठिकाणी कमी होता, परंतु उद्या त्या ठिकाणी थोडीशी वाढ होताना दिसते. त्यामुळे उद्या सव्वीस आणि सत्तावीस अठ्ठावीस जेमतेम तीस तारखेपर्यंत वातावरण हे महाराष्ट्रामध्ये राहणार. त्यानंतर लो लो प्रेशर हे प्रयागराज दिल्लीकडे सरकून जाणार आणि तो पावसाच्या ॲक्टिव्हिटीज ह्या एकोणतीस नंतर आपल्याकडे कमी होतील. त्यानंतर शेतीचे कामं तुम्ही करू शकता. धन्यवाद.